Mahendra Ghadshi चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे स्पेशली क्रिकेट बॉल स्पीकर. पाहताय का, अशा पद्धतीने क्रिकेट बॉल स्पीकर आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतोय क्रिकेट बॉल स्पीकर. ते क्रिकेट बॉल स्पीकर काय आहे मी तुम्हाला थोड्यात दाखवतो. हा याचा बॉक्स आहे अशा पद्धतीनं आणि मी आता तुम्हाला हा बॉक्स खोलून दाखवतो. हे मी आता बॉक्स खोलला आहे. ही त्याची USB code आहे आणि हे तुम्हाला वाटत असेल की हे बॉल आहे, सीझनचं बॉल वाटत असेल किंवा एक आपण बॉल बोलतोय, सीझनचा बॉल तो वाटत असेल, परंतु हे बॉल नसून हे स्पीकर आहे. याचा हे कोड आहे. आता मी तुम्हाला दाखवतो हे कसं असेल. हे जे USB आहे, C-pin charges लागतं. हे आता मी ऑन केलं, हे बटन दाबलं, हे स्पीकर चालू झालं.
गाठ तुझी संसाराची तोडून या गाठ पाऊले चाल.
चला, अशा पद्धतीने स्पीकर आहे. जर का आपल्याला हा स्पीकर आवडला तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 8097769066. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या ऑर्डरसाठी मला संपर्क करा.